आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं काल सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान बारामतीला विमान उतरत असताना विमानामध्ये जो अपघात झाला त्या त्यामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं. खरं तर महाराष्ट्रानं तसा एक कोहिनूर हिराच गमावला, कारण दादाची काम करायची पद्धत प्रशासनामध्ये किंवा गावामध्ये बारामती भागामध्ये दादा ज्यावेळेस यायचे दौऱ्यावरती त्यावेळेस दादा सकाळी सहा, साडेसहा, पाच, सहा वाजता सुद्धा त्या कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करायचे, हे करायचे. जसं भाऊनी पण सांगितलं की सर्वसामान्याला ताकद द्यायचं काम आदरणीय दादांनी केलं, पण नुसतं केलं नाही तर दादा मला वाटतं त्यांचे काठेवाडी जो भाग आहे तिथल्या प्रत्येक गावातल्या घरातल्या माणसाला नावानिशी ओळखायचे. खरी ही खरी ख्याती आदरणीय दादाची होती. आणि आपण म्हणू काळानं घात घातला तसं एक लाडकं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राचं काल हरवलं. त्यासाठीच आज आपण इथं श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळेजण एकत्र आलोत. मी माझ्या सावंत परिवाराच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला परत एकदा आई तुळजाभवानीनं त्या सगळ्या दुःखातनं सावरण्याचं बळ द्यावं एवढीच प्रार्थना तुळजाभवानी चरणी करतो.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.